जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर छावा मूवीबद्दल थोडीफार माहिती आणि छावा मूवीमध्ये कशा प्रकारे आपले संभाजी महाराज यांच्या चरित्राबद्दल कलाकारांनी कशा प्रकारे त्यांनी कला दाखवली हेही आपण बघणार आहोत. तर संभाजीराजे आपल्या 9 वर्षाच्या काळाकिर्दीत 125 यशस्वी लढाया लढले आणि या काळात ते एक कुटुंब प्रमुख म्हणून, पती म्हणून, पिता म्हणून आणि मुलगा म्हणून, राजा म्हणून कसे होते ते लक्ष्मण उत्तेकर यांनी खूप सुंदरपणे दाखवले. आणि संभाजी महाराजांचं चरित्र हे खूप प्रेरणादायी आहे हेही आपण बघू शकतो मित्रांनो. आणि स्वराज्याचे धाकले धनी आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पहिल्याच दिवशी कशा प्रकारे आपल्या छावा चित्रपटाच्या ट्रेलरसाठी किती गर्दीही आपण बघितली असेल. असल्यापासून या चित्रपटाबाबतची उत्सुकता आपल्या शिगेला पोहोचली होती. आणि या चित्रपटात संभाजी महाराज इतिहास इतका मोठा पडद्यावर तितकाच ताकदीने पहिल्यांदाच पाहता आलेला आहे. आणि आपल्या छावा मूवीमध्ये आपल्या संभाजी महाराज आणि वीर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलही आपण बघितलंच आहे. आणि ते बघून आपल्या लहान लेकरांवर आणि मोठ्या मावळ्यांवर कशा प्रकारे संस्कार पडतील हेही आपण बघितलंच असेल मित्रांनो. म्हणजेच की आपल्या इतिहासाची जाण आपल्या पिढीला होणे योग्य आहे, नाहीतर आपला इतिहास कोणालाच माहिती पडणार नाही. आणि असे चित्रपट आणि असे शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपण सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलवरही देणार आहोत आणि या मूवीच्या माध्यमातूनही आपल्याला मिळाली असेल मित्रांनो. तर आपणही अशा प्रकारे जोपर्यंत आपल्या मराठी माणसाला सर्व इतिहास माहीत होणार नाही तोपर्यंत आपण माहिती देण्याचा प्रयत्न करावा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी माणसाला आपला इतिहास माहीत राहावा ही एक आमची अपेक्षा आहे. आणि आपल्या अपेक्षाप्रमाणे आपणही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या मराठी माणसाला काय काय माहिती पाहिजेत हेही आपण नोंदवलं पाहिजे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअरही नक्की केलं पाहिजे आणि लाईक तर नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व माहिती होत राहील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय भवानी.